तो काय करतो तो घर अर्धा सोडतो आणि ही मागणी माझ्या मताने आणि संघटनेच्या वतीने पण योग्यच आहे की वाढू भेटली पाहिजे नमस्कार माझं नाव माया समाधान आहे महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करते गेले तीन वर्ष सांगोल्यामध्ये आपलं ऑफिस आहे महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेचं या संघटनेचं ध्येय आहेत की महिलांना मदत करणे एखाद्या महिलावर जर अन्याय झाला आमची संघटना पूर्ण आमची टीम त्या महिलेला मदत करायसाठी जाते आणि समाजातले जे अंधश्रद्धा आहेत वाईट रुग्ण आहेत त्यांच्यावर आपली संघटना काम करते आणि महाराष्ट्र संघटना प्रामुख्याने तिथे पुढे जाते आता विषय असा आहे की जो चोवीस तारखेला सेनेनं मोर्चा काढला आहे त्यांच्या ज्या मागण्या आहेत लोकशाही राणाभाव साठे यांना भारतरत्न पुरस्कार भेटावा आणि शासकीय अबगड केंद्र सरकारकडे जे मादक समाजासाठी ज्या मागण्या आहेत विविध मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हावा कारण ह्या मागण्या पूर्ण झाल्यामुळे पूर्ण समाजाला त्याचा फायदा होणार आहे आणि त्यांच्या मागण्या म्हणजे प्रत्येकाला पटण्यासारख्या आहेत त्यांनी काही असं मागणी केली नाही की जे बाबा फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वतःसाठी आहेत त्याचा फायदा सर्व समाजाला आणि इतर लोकांना सुद्धा होणार आहे आणि त्यांचं जे आहे की भारतरत्न पुरस्कार लोकशाही रानभावसाठी यांना भेटावा हे आम्हाला महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेच्या वतीनं सर्वांना मान्य आहे याच्यासाठी मी आमच्या महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली त्यांना मी विचारलं की असं असं आपण केलं तर तुमची काही ह्या आहे का, का। माझे जे पदाधिकारी आहेत सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत सांगोला तालुका अध्यक्ष आहेत सचिव आहेत महाराष्ट्र सचिव आहेत आणि सर्वांनी आम्ही बैठक घेतली आणि त्यातून निर्णय घेतला आमच्या ज्या महिला तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी आणि उप तालुका अध्यक्ष आहेत आणि विविध जे कार्यकर्ते आहेत ज्या पदावर आहेत सगळ्या सा महिलांनी सांगितलं की यांच्या जे प्रश्न आहेत है। आणि मागण्या आहेत त्या योग्य आहेत आणि आपण सर्वांनी मिळून पाठिंबा दिला पाहिजे म्हणून आम्ही महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेतर्फे माझी टीम सा चारशे पाचशे महिला आहेत माझ्या टीम मध्ये पूर्ण महिला आम्ही मोठ्या संख्येने जेल व महिला दोन्ही मिळून संघटनेचा सा पाठिंबा पार देणार आहे आणि हे आम्ही जाहीर करत आहोत आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किर्णोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा